सातबारा उतार्यावर आईचे नाव लावण्यासाठी मागितली लाच, मंडळ अधिकारी जाळ्यात. जळगाव तालुक्यातील प्रिपाळा येथील सातबारा उतार्यावर आईचे नाव लावण्याच्या मोबदल्यात मंडळ अधिकारी यांनी लाच मागितली. त्यानुसार लाच देतेवेळी सापळा रचून 5,000ची लाच स्वीकारताना मंडळ अधिकाऱ्याला जळगाव एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, तक्रारदार याच्या वडिलांचे व आत्याभावाचे नाव कमी करून आईचे सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी तक्रारदार यांनी तलाठी कार्यालय प्रिपाळा येथे 16 मे रोजी अर्ज केला होता. त्यानंतर तक्रारदार 20 मे रोजी तलाठी कार्यालयात सदर प्रकरणाबाबत चौकशी केली असता यातील किरण खंडू बाविस्कर वय 47 मंडळ अधिकारी सजा प्रिपाळा यांनी सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी 10,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदार यांनी 27 मे रोजी लाप्रवी जळगाव कार्यालयात तक्रार दिली. पंचासमक्ष लाच मागणी पडताळणी केली असता किरण खंडू बाविस्कर यांनी 5,000 रुपये लाचेची मागणी केली होती. 6 जून रोजी किरण खंडू बाविस्कर यांना 5,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. सापळा व तपास अधिकारी पोलीस उपअधीक्षक सुहास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Dinesh Singh Patil, police Balu Marathe, police constable Rakesh Dusane, police निरीक्षक NN Jadhav, PSI Suresh Patil, police head constable Ravindra Ghuge, Shaila Dhangar, Kishore Mahajan, Sunil Wankhede, Pradeep Pol, police constable Pranesh Thakur, police constable Amesh, police constable Amol Suryavanshi, police constable Sachin Chate यांनी कार्यवाही केली. रामानंदनगर पोलीस स्टेशन, जिल्हा जळगाव येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे.